तावड्या, तू खात नाही काय? ए तावड्या, खात नाही तू? नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर बघा मित्रांनो, आपण ओळा आणलाय हरभरा शेतातला आणि तो हरभरा आपल्याला भुजायचे, भुजून ओळा करायचे. तर मग आता चला ते ओळा करायला आपण या इथं जाणार आहे पाठीमागं. तर मग तिथं ओळा भुजायचा आणि खायचे. तर त्यासाठी आता आम्ही ओळा भुजायला सुरुवात करतोय. मित्रांनो, हरभरा हा गावठी हरभरा आहे आणि तो गोणीमध्ये भरून आणलाय आपण इथं. तर पहा, हा गोणीतला हरभरा भरपूर म्हणजे असा दाबून चेळून गोणी आणली होती आणि हा हरभरा आता आपल्याला आईला सांगितलं आहे गोणीतून काढून घ्यायला आणि तीच भुजणार आहे आता हा ओळा. तर आता हा हरभरा आहे पहा, पोरांची कशी मधीच लुडबुड चालू राहते, कोणी अशी गाठं कुडून हे करतात. हे पहा गाठा, त्यांनी अशी घाई झाली का बुवा मग आता कधी आपल्याला ओळा काय भेटेल. तर तो मित्रांनो गोणीमध्ये आणला होता दाबून आणि तो असा हुबल्यासारखा झाला आहे. त्या प्लॅस्टिकच्या गोणीमध्ये हवा लागत नसल्यामुळं तो जरा दाबून गेला आहे. तर मग आता ते पहिला अशा मुठीच्या मुठी वेगळ्या करून घ्यायच्यात, म्हणजे मग त्या धरायला बुजायला सोपा जाईल. तर मग आता चवडून घेतल्यानंतर मित्रांनो आता पुढं बुजायला सुरुवात करायची. आणि पोरांचा झाला आहे तरपड. तर मग आता हे गबाळ गोळा केला आहे आणि हे गबाळ आता पेटवायचा. मग हे पेटवलं आहे आता आणि पेटवल्यानंतर त्या गबाळ हा भुजायला लागणार आहे. आता पेटवलं आहे आणि हरभरा शेत आलं आहे त्याला ओला, त्याच्यामुळं मग धुरही सुटला आहे आणि याला बरंच लय गबाळ लागणार आहे. ज्या जनावरांचा चाऱ्यातला जो भुगा राहतो तो किंवा काही तुम्ही गबाळ जाळू शकता. तर मग आता आपण असंच घोळून घेतलं हे गबाळ, गवत काही पेंढा आणि याच्यामध्ये आता हे बुजायला केले सुरुवात. तर मित्रांनो कसं आहे, त्या वल्ल्यामुळं दूर होत आहे आणि त्या गबाळ लगेच इजून जात आहे. तर मग आता आपल्याला थोड्याशा काड्या टाकावं लागणार आहेत, कारण त्याच्याशिवाय ते इस्तू चांगली धरणार नाही. तर हे पहा, हे सगळं वल्लं आहे जास्त आणि वरून वरून शेंड जळतत भुजतत.
पण आतमधलं गाठं ते तसंच राहतं. तर मग त्याच्यामुळं काड्या घालायला लागणार आहेत आता, कारण त्याच्याशिवाय इस्तू चांगली टिकणार नाही.
मला पण गडेल लागत. आता घड्या तुला आहेत ना, तुला आहे ना गाड्या खर खर नाही.
आणि पोरांची गडबडच चालू आहे. हे पहा, इस्तू टिकत नाही मित्रांनो, ते जास्त हे आहे ना.
बोलते ना पण
तर मग त्याच्या आता हे शेकही लागतो वर हातानं धरायला,
दादा घड्या
दूरही लागतो. आणि त्याच्यामध्ये ते आता ह्या आई म्हणते मी देते करून, इथे लावल्यात काड्या खालून.
धर तुझं तुला
लय वले बुजत
आणि मग आता बुजायचं काम चालू आहे, पण धूर लय होतो इकडे नो. ते धूर असं आहे का इस्तू इजून जाते सारखा फुकायला. आता हे पाय मूठच बुजना अजून,
हिरवं आहे आता.
सारखा कपाळ टाकीत राहायला लागत आहे.
त्याला बुजाय म्हणलं त्याला तेवढा ते जाळ लागेल.
आणि हरभरा म्हणजे आता आपला घरचे गावठी हरभरा आहे.
भुसा त्या काही लगेच आहे.
आणि ओळा ओंब्या ह्या
एवढा घाट पुढा
दाखव काहीतरी
आमच्याकडं खात्यातच मित्रांनो, आवडीनं खात्यात.
दुकान लावायचं.
तर असंच हे पहा, त्या हातही वर शेक लागतोय, त्याच्यामुळं हे आता दिलंय खाली टाकून. आणि हे काड्यांमध्येच ते आता उलटा पालटा करायला लागेल रे. धूरही होतोय, कधी कधी जाळे होतोय, जास्त जाळ झाले होते गाठ जळून जातात मित्रांनो. तर इस्तू इजते आणि शेक लागतोय, कधी कधी जास्त जाळ होतोय भडका, त्याच्यामुळं थोडासा हाताला चटके बसत आहेत. तर ही पहा इस्तू कधी कधी फार इजून जाते, परत त्याच्यात दुसरा <coughs> गबाळ टाकून दुरान ठसका जातोय मंडळी. तर मग ते गबाळ टाकून पुन्हा पेटवायला लागते. हे पहा पोरांची कशी धावपळ. आता इस्तू इजले आणि पोरी लगेच येचायला सुरुवात केली.
जळचल बर का.
हे पहा थोडं थोडं का होईना पण लगेच भिडला ती येचायला. या या येचून, हे तिथे तिने येचून घे ना, का काढणे का उडी ती.
त्याच्यात याचा असा याचायचा पार मांग करून असा घ्यायचा याचा एक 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 सगळा माहिती आहे.
हातही जळतोय, काडी निघेत्यात काही. तर हे पहा हे गाठ जळून गळून पडलं खाली. आणि हे पोरींची येचायची कशी घाई, कोणी हाताने इचित आहे तर कोणी काड्याने उडीत आहे आणि ते सुपाटामध्ये टाकीत्यात. एक तर ते बाजूला जाऊन बसले, तिनं डायरेक्ट काडी आणली. हे अशी हे पोरांचा हे पहा हाऊस.
अशी काही चालू आहे. आणि इकडं इस्तू इजत आले. ही पहा, अशी काही पोरींची हौस आहे ही. तर मित्रांनो, पोरी येचायला भिडल्यात आणि इकडं इस्तू तर ती इजले. इकडं दुसरीकडं थोडासा गबाळ टाकून पुन्हा थोडा थोडा भुजायचं काम चालू आहे, कारण ते ओलूनही द्यायला लागतोय आणि पोरी तर दम काढीत नाही. <clears throat> हे पहा, लगेच काडी नका होईना उकरून आणि लगेच थोडा थोडाच येचून घेतात. तर मग आपण आता हे असंच थोडा थोडा भुजून बाजूला करायला लागणार आहे. या पहा, आता इथं या आमच्या इथं रस्त्याचं काम चालू आहे आणि त्या काम चालू आहे, त्या माणसं आल्यात आता ते खायला म्हणजे बोलवलं आहे. तर मग हे पहा, आता बसल्यात आणि आता <clears throat> खायला म्हणजे सुरुवात झाली. तर अशी ही टीम सगळीच्या सगळीच ह्या ओळेचा जो गरडा घातलाय त्याला, <clears throat> तर असं काही एक अनमोल क्षण आहे हा मित्रांनो. तावड्या तू खात नाही काय? ए तावड्या, खात नाही तू? तर आमच्याकडे कसं आहे, <clears throat> एक गोडी गुलाबी ना बुवा असं म्हणजे ओळा, ओंब्या, घुगऱ्या असं हे करून खात्यात. तर असंच इथं एक मस्त एक मजा चालू आहे. इथं आपल्याकडं उळा भुजायचं काम चालू आहे. उळा भुजणे, उळा म्हणजे हे हरभरा जो राहतो तो हरभरा भाजून खातात, तर त्याला उळा म्हणल्या जातोय. आणि इथं असंच उळा भुजायचं काम चालू आहे. काहींचं चिल्लर पार्टीचं खायचं काम चालू आहे. तर असं मित्रांनो, आमच्या शेतातला वानवळा उळा, गव्हाच्या उंब्या खातात. तर असंच बघा, इथं भरपूर म्हणजे उळा खायचं काम चालू आहे, भुजायचे काम चालू आहे. आणि मस्त असं शेतातलं जे पीक राहते ते खायला म्हणजे चांगलं. तर असं आहे पा चिल्लर पार्टीसुद्धा आणि मस्त इथं खायचं काम चालू आहे. केस चांगले की
बादली भरून आणते.
बोला हा ना पटापट.
दादा, काय
करता एरी येत्या,
इकडे फोटो काढा.
एरी येत्या.
तर मित्रांनो, असंच एक इकडं भुजायचं, एक इकडे खायचं काम चालू आहे. आणि हे धुरानं गुदमरत आहे. पोरींच्या आता जवळजवळ भरले, आता ते खेळायला नादवत्यात. आणि इकडं अजून ह्या धुरात गुदमरता गुदमरता भुजायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये जरूर कळवा. गवळ टाकायला लागेल.
गावातच टाकू ना.
मला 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 मला.